नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आत्ताच आलेली एक छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार वादळी वारे, विजांचा कडकडाट आणि मुसळधार पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर आणि रात्री होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघणार आहोत किनारपट्टीला. तर किनारपट्टीला आज दुपारनंतर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे बघितलं असता सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तर या ठिकाणी सावंतवाडी, वेंगुर्ला, अरोस, बांदा जोरदार पाऊस राहील. तसेच रामघाट, चांदगड, अंबोलीकडे मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो, सायंकाळच्या दरम्यान या सर्व काही परिसरामध्ये जबरदस्त जोर वाढतो आहे. मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट, जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तसेच या ठिकाणी राजापूर आणि आसपासचा जो काही परिसर आहे, वडापेठ, राजापूर, रायपतन, गगनबावडा, खारेपाटण, विजयदुर्ग सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. पुरंगड, लांजा या ठिकाणी देखील मध्यम सरींची शक्यता आहे. रत्नागिरीमध्ये बघितलं असता रत्नागिरी जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड मध्यम सरी, तर या ठिकाणी जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. माखजन, कोयना आणि पाटण जोरदार पावसाची शक्यता आहे. हेदवी, गुहागर तसेच दाभोल, दागाव, मागतामणे सर्वत्र मध्यम सरी, सांडवाडा, चिपळूण, लोटे, श्रीशिंगे या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. खेड, दापोली, प्रतापगड, गोरेगाव, दिवेघर सर्वत्र मध्यम सरी आज दुपारनंतर या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकत आहे. रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी पावसाचा जोर थोडा कमी होत आहे, मात्र दुपारनंतर या ठिकाणी पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी बघितलं असता रायगड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये तर मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, तेलावासा मध्यम सरींची शक्यता आहे. रोहा, सुधागड, शिरगाव सर्वत्र या ठिकाणी मध्यम सरी. जोर कमी राहील. काशीद, रेवदंडा तसेच नागोठाणा, सुधागड या ठिकाणी हलक्या मध्यम सरी देखील बघायला मिळू शकत आहे. तसेच या ठिकाणी बघितलं असता अलिबाग, चोंडी हा जो काही परिसर आहे, पेजरी, पेन, शिरवली, खोपोली सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये दुपारनंतर बघायला मिळू शकत आहे. तर या परिसरामध्ये पावसाचा जोर सायंकाळच्या दरम्यान थोडा जास्त वाढत आहे. तसेच या ठिकाणी नेरळ, नवी मुंबई, मुंबई, ठाणे, उल्हासनगर विजांचा गडगडाट भाग बदलत पावसाची शक्यता आहे. वसई विरार, शहापूर, वाडा, पालघर भाग बदलत पाऊस राहील. बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. ऊन सावलीचा खेळ जास्त बघायला मिळू शकते पालघरमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, नाशिककडे बघितलं असता नाशिक जिल्ह्यामध्ये वातावरणामध्ये दुपारनंतर बदल बघायला मिळणार असून बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. दुपारपर्यंत ऊन सावलीचा खेळ बघायला मिळू शकतोय. दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी पावसाचा जोर जास्त राहील. मनमाडकडे तसंच मालेगावकडे जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. सटाणा, देवळा, चांदवड या परिसरामध्ये देखील जोर जास्त राहील. येवलाकडे हलक्या मध्यम सरी भाग बदलत बघायला मिळू शकत आहे. निफाड, नाशिक, त्र्यंबक, वणी, सापुतारा या सर्व काही परिसरामध्ये भाग बदलत हलक्या मध्यम सरी. सिन्नरकडे देखील दुपारनंतर पावसाची शक्यता आहे. सिन्नर, निमगाव, सिन्नर, माळसाकोरे तसेच नागपूर, देवळाली, पांढुर्ली, तिरडे, डुबरे सर्वत्र या परिसरामध्ये भाग बदलत हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे.
तर मित्रांनो या ठिकाणी अहिल्यादेवीनगरकडे बघितलं असता सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर जास्त वाढत आहे. तर कोपरगाव हा जो काही परिसर आहे, कोपरगाव श्रीरामपूर या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये, संगमनेरकडे देखील मध्यम स्वरूपाचा आणि जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. या ठिकाणी राहुरी, गोडेगाव, भगूर, पाथर्डी मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस. अहिल्यादेवीनगर, काळा, जामखेड, शेवगाव, कर्जत, करमाळा, श्रीगोंदा सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस शक्यता आहे. पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर, मंचर, चाकण या ठिकाणी देखील विजांचा कडकडाट राहील. सायंकाळच्या दरम्यान या ठिकाणी मध्यम सरी, तर दुपारनंतर या ठिकाणी जबरदस्त जोर वाढत आहे. पुणे, सासवड तसंच लोणंद, फलटण, बारामती या सर्व काही परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस शक्यता आहे. सातारामध्ये मात्र पावसाचा जोर जास्तच राहील, जोरदार पाऊस. मेदा, वसुटपूर, सौराट, अरशी, शिंगवडे, रहिमतपूर, कोरेगाव, देवरा, मोल हा जो सर्व काही परिसर आहे, मोल, डिस्कल तसंच लोणंद, फलटण, बारामती विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो या ठिकाणी बघितलं असता आसपासच्या बऱ्याच परिसरामध्ये जोर जास्त आहे आणि सोलापूरकडे बघितलं असता इंदापूर, अकलूज मुसळधार पाऊस शक्यता आहे. तर पिलीव, सांगोले, पंढरपूर, माहूर, चलगाव हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. सोलापूरच्या बऱ्याच भागामध्ये सायंकाळच्या दरम्यान जोर वाढत आहे. पंढरपूरकडे जोर जास्त राहीलच. सोलापूर, अक्कलकोटच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. जत, संख हा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. सांगलीमध्ये बघितलं असता सांगली जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये जोर वाढलेला आहे. सांगली, कुरुंदवाड, कुडाची, अथणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. तासगाव, खुची, नागज, विटा, मायणी सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते आहे. आणि मित्रांनो कोल्हापूरकडे बघितलं असता कोल्हापूर, ज्योतिबा हिल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये संगोळ, इस्पुर्ली, परोळा या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता देखील आहे. तसेच या ठिकाणी बघितलं असता राधानगरी आणि गगनबावडाकडे या ठिकाणी देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस गगनबावडा, राधानगरीच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये जोर जास्त बघायला मिळू शकतोय. तर धरण क्षेत्राकडे जोर जास्त आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये धाकेपाल, पैठण, दहेगावने, भक्तापूर, भानस, वडोळा, भैरोबा जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. गंगापूर, वैजापूरकडे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. छत्रपती संभाजीनगरच्या बऱ्याच भागामध्ये भाग बदलतच पाऊस राहील. दौलताबाद, एलोर गुफाय, देवगाव, हतनूर, कन्नड तसंच हा जो काही परिसर आहे फुलंब्री, विरामगाव, पिशोर, सिल्लोड या सर्व काही परिसरामध्ये हलक्या सरींची शक्यता, जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. जालना जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे बऱ्याच ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाबडी, भोकरदन सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच जालना, तारगाव, पानवाडी, गोलापांगरी, अंबड, ईश्वरनगर सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जोर वाढलेला आहे. ईश्वरनगर, तानवाडी, रामसगाव, शोता, वडीगोद्री या सर्व काही परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. बीड जिल्ह्यामध्ये बघितलं असता या ठिकाणी बीड, गेवराई, माजलगाव हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकतंय. खोकरमोह, बीड मध्यम स्वरूपाचा, तसेच या ठिकाणी वडवणी, तळेगाव, शिरसाळ हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे.
पावसाचा जोर जास्त या ठिकाणी बघायला मिळू शकतो. धारूर, केज, येळंब, चौसाळा सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस शक्यता आहे. आणि धाराशिवकडे बघितलं असता धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेड, भूम सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस शक्यता या ठिकाणी देखील बघायला मिळू शकते. येडशी, पेठ, खामगे खामेगाव तसेच धाराशिव, बेलिम, तुळजापूर सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. आणि लातूरकडे बघितलं असता लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. बर्डापूर, अहमदपूरकडे मध्यम सरींची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी परळी, गंगाखेड या ठिकाणी देखील मध्यम सरी बघायला मिळू शकते. नांदेड वाघाळा जिल्ह्याकडे बघितलं असता झरी, बोरी, जिंतूर, सेलू सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी नांदेड वाघाळामध्ये परभणीच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी, तर नांदेड वाघाळामध्ये पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पेठ, उमरी हलक्या सरी भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतो. जोर थोडा कमी आहे, मात्र या ठिकाणी दुपारनंतर जोर जास्त बघायला मिळू शकतो. पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, हिमायतनगर, उमरखेड तसेच हिंगोलीच्या देखील बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा नागनाथ सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस शक्यता हिंगोलीमध्ये देखील आहे. तर मित्रांनो, विदर्भाकडे बघितलं असता नागपूर जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमी आहे. पावसाचा जोर नागपूरमध्ये सायंकाळच्या दरम्यान वाढत आहे. सायंकाळच्या दरम्यान नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. भंडाराच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे असून भंडारामध्ये देखील सायंकाळच्या दरम्यान जोर वाढत आहे. हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस आणि मुसळधार पाऊस शक्यता आहे गोंदियामध्ये रात्रीच्या दरम्यान. गोंदिया, गोरेगाव, आमगाव, चांगझरी हा जो काही परिसर आहे जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो आणि गडचिरोलीकडे देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. तर या ठिकाणी बघायला मिळू शकतो आमगड, चौकी, मारकासा, बाळीतोळा, कुरखेडा हा जो काही परिसर आहे, राजोळी, देसाईगंज सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. गडचिरोली, मूल, चामोर्शी तसं हा जो काही सर्व परिसर आहे हलक्या मध्यम सरी. मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड या परिसरामध्ये देखील सायंकाळच्या दरम्यान मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, चंद्रपूरकडे बघितलं असता चंद्रपूरच्या बऱ्याच भागामध्ये दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. सायंकाळच्या दरम्यान काही ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे, जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही चंद्रपूरमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यामध्ये बघितलं असता आज दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण असून सायंकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता आहे. नेर, दारव्हा, रतस, रुई, जवळ आणि हा जो काही सर्व परिसर आहे यवतमाळ जिल्ह्याचा पावसाची शक्यता आहे. अमरावतीकडे देखील पाऊस राहील, मात्र जोर थोडा कमी आहे. अमरावती, चांदूर, मोझरी, आष्टी, अचलपूर, चिखलदरा सर्वत्र हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. अकोलाकडे देखील पावसाची शक्यता आहे, मात्र भाग बदलत पाऊस राहील, जोर थोडा कमी बघायला मिळू शकतो अकोलामध्ये. आणि वाशिममध्ये देखील तीच परिस्थिती आहे. बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील, अधूनमधून हलक्या मध्यम सरी, मात्र दुपारनंतर वाशिमच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी रिठा, रिसोदकडे जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. मंगळूरपेर, कारंजा, खेरडाकडे हलक्या मध्यम सरी आणि बुलढाणाकडे जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. लोणार, मेहकर, देऊळगाव राजा, मोहरा, चिखली, बुलढाणा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. मोताळा, खामगाव, मलकापूर सर्वत्र जोर वाढलेला आहे.
तर मित्रांनो, खानदेशामध्ये बघितलं असता जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर सर्वत्र या ठिकाणी अंशतः ढगाळ होतो, विजांचा गडगडाट, चोपडा, एरंडोल सर्वत्र हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. पूर्व भागाकडे जोर जास्त राहील जळगाव जिल्ह्याच्या आणि धुळेमध्ये धुळे साखरेकडे जोर थोडा वाढलेला आहे. तर चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर संध्याकाळी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. नंदुरबारकडे बघितलं असता नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी सर्वत्र हलक्या मध्यम सरी. नवापूर, विसरवाडीकडे उंचावलीचा खेळ बघायला मिळू शकतो, जोर थोडा कमी आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटू आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.